नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? महिला दिनाच्या सगळ्या महिलांना हार्दिक शुभेच्छा. इथं मला एक मुद्दा मांडायचा आहे. खरं सांगायचं तर मला हा महिला दिन वगैरे पटत नाही. आई असू देत, आत्या असू देत, मावशी असू देत, बहीण असू देत, पत्नी असू देत, मुलगी असू देत, मैत्रीण असू देत, ओळखीचे नातेवाईक असू देत, कुठल्याही महिलेला समानतेने वागवणारे आपण कोण? हे खरं नैसर्गिकरित्या यायला पाहिजे. आपण त्यांच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही, नॉर्मल वागायला पाहिजे. त्यांच्यावरती अनावश्यक दडपण नाही टाकायला पाहिजे. त्यांना मनमोकळ्याने जगू दिलं पाहिजे, त्यांच्या विचारांचा मान ठेवला पाहिजे. इतकं खरं साधी गोष्ट माझ्यासाठी आहे. त्यामुळे महिला दिनाच्या मी शुभेच्छा देतो सगळ्यांना, परंतु त्याच्या समानतेचा हक्क हा पुरुषांकडे नाही आहे हे पूर्णपणे मला माहिती आहे आणि त्या विचारांनीच गेले काही कित्येक वर्ष मी जगत आलेलो आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आत्ताच टेस्ट सिरीज संपली. पहिला कसोटी सामना हरल्यानंतर भारतीय संघानं जबरदस्त पुनरागमन करून पुढच्या तीन टेस्ट मॅचेस जिंकल्या. या तीन टेस्ट मॅचेस जिंकत असताना नवीन खेळाडू उदयाला आले. ज्या ज्या वेळेला भारतीय संघ अडचणीत होता त्या त्या वेळेला नवीन खेळाडूंनी योग्य कामगिरी करून संघाला विजयाच्या मार्गावरती नेलं. याच्यामध्ये काही खेळाडूंची नावं प्रकर्षाने पुढे येत आहेत. जसं अश्विनकडनं अपेक्षा होती त्यांनी डिलिव्हरी केलीच, उगाच नाही त्याला ViratKohli बँकर म्हणतो की कधी जा आणि विकेटचं एटीएम आहे जणू काही ते, कधी जा आणि विकेट काढा. अक्षर पटेलनी पदार्पणाच्या मालिकेमध्ये दणाणून कामगिरी केलेली आहे. WashingtonSundar आणि सर्वात लक्षणीय कामगिरी रिषभ पंतची झालेली आहे. रिषभ पंतनी गेल्या चार महिन्यामध्ये स्वतःच्या खेळात केलेला बदल, प्रगती ही खरोखर विलक्षण आहे आणि आता एक मोठा विकेटकीपर बॅट्समन म्हणून तो नावारूपाला येतोय. आपलं हे खरंच नशीब आहे की महेंद्रसिंग धोनी हा अस्ताला गेलेला आहे आणि आता बरोबर योग्य वेळी रिषभ पंतचा उदय होतोय, कारण विकेटकीपर हा संघाचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो, पाठीचा कणा असतो म्हणलं तरी हरकत नाही. आणि तो जर का अशी बॅटिंग करू लागला की ज्याच्यातनं अडचणीतनं बाहेर काढून तो विजयाच्या मार्गावरती नेऊ लागला तर भारतीय संघ त्याच्या बाबतीत मी नशीबवानच मानतो. वॉशिंग्टन सुंदरनी सुद्धा दडपण अंगावरती घेऊन ऑस्ट्रेलियातही कामगिरी केली, इथेही कामगिरी केली. अक्षर पटेलनी तर मी तुम्हाला म्हणलं तसं की दोन लागोपाठच्या सामन्यामध्ये त्यांनी सुपर बॉलिंग केलेली आहे आणि त्यांनी जो ठसा उमटवलेला आहे तो न पुसता येणार आहे या मालिकेवरचा. हे म्हणत असताना काही जणांना लगेच घाई झालेली आहे. विराट कोहलीचं काय करायचं, एवढा तो फेल होतोय. चेतेश्वर पुजाराबद्दल लोक म्हणतात अरे तो किती फेल होतोय. अरे मित्रांनो, मैत्रिणींनो, Cricket प्रेमींनो, प्लीज लक्षात घ्या, आत्ताच्या सिरीजमध्ये CheteshwarPujara फेल झाला. प्रत्येक मालिकेमध्ये सगळ्यांना उत्तम कामगिरी करता येते असं क्रिकेटमध्ये नसतं. Cricket हा दिसायला सोपा आणि खेळायला अत्यंत कठीण खेळ आहे. त्यामुळे तुम्ही कृपया टीका करत असताना जरा एक सेकंद थांबा, विचार करा. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की वॉशिंग्टन सुंदरनी, शार्दूल ठाकूरनी, रिषभ पंतनी जबरदस्त बॅटिंग केली ऑस्ट्रेलियामध्ये, ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात जाऊन हरवण्यासाठी ते कारणीभूत होते, पण त्याच्या अगोदर CheteshwarPujara हजार बॉल त्या मालिकेमध्ये खेळला होता. किती? हजार बॉल. त्यामुळे त्यांचे जे बॉलर्स तेच तेच खेळत होते. स्टार्क होता, कमिन्स होता, हेझलवूड होता आणि लायन होता. हे चेतेश्वर पुजाराला बॉलिंग टाकून टाकून थकले होते आणि ही कामगिरी चेतेश्वर पुजाराची आपल्याला विसरून चालणार नाही. अजून एक लोक टीका करतायत की रवी शास्त्रीची खरंच काय अशी मोठे योगदान आहे की म्हणून टीम जिंकते, हरल्यानंतर तो कधी पुढे येत नाही, जिंकल्यानंतर पुढे येतोय. कधीतरी योग्य क्रेडिट योग्य माणसाला योग्य वेळी द्यायला आपण का कचरतो? काय अडचण आहे? जर चांगली कामगिरी केली तर आपण कौतुक करायला पाहिजे आणि डोक्यावर घेऊन नाचायला नाही पाहिजे. कारण पहिला कसोटी सामना ऑस्ट्रेलियात हरल्यानंतर मीच भूमिका मांडली होती की टीका करा, निंदा नालस्ती नको. पुढचा सामना मेलबर्नचा जिंकल्यानंतर म्हणलं होतं कौतुक करा, मिरवणूक नको. आपल्याला आता हळूहळू Cricket प्रेमीकडनं Cricket जाणकार बनायचं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. त्यामुळे टीका करताना थोडासा विचार करा. विराट कोहलीनी हा संघ घडवायला अतिशय मेहनत केलेली आहे. त्यांनी काही काही शिस्त आहे, त्याच्याबरोबर सकारात्मकता आहे, मॅच जिंकण्यासाठीचं एक धडपड आहे, फिटनेसचा जबरदस्त काय म्हणतात त्याला त्याचा ठसा आहे. त्याचबरोबर कुठल्याही वेळेला तो मॅच जिंकण्यासाठीच प्रयत्न करतो, हरण्याची भीती मनात बाळगत नाही. फिल्डिंग स्टँडर्ड आहे ती त्यांनी वर नेऊन ठेवली आहे. या सगळ्याचा जर का विचार केला तर RaviShastri आणि विराट कोहलीची महत्त्वाची कामगिरी, योगदान हे या संघाला पुढे जाण्यात आहेच. आता लगेच काही जण अजिंक्य रहाणेवरही टीका करतात. अगदी खरं आहे की अजिंक्य रहाणेचा घरच्या मैदानावरची कामगिरी अपेक्षा एवढी नाहीये, त्याची क्षमता खूप जास्त आहे, त्याची गुणवत्ता खूप जास्त आहे, त्याला तो न्याय देतोय का नाही, पण म्हणून लगेच त्याची निंदा नालस्ती करायची. आता ओपनिंगला काय तर शुभमन गिललाच काढून टाका, वॉशिंग्टन सुंदरलाच पाठवा, असं नसतं. जरा धीर धरा. शुभमन गिलनी संधी मिळाल्यानंतर ऑस्ट्रेलियात काय केलं हे आपण लगेच विसरणार का? त्यामुळे निवड समिती म्हणा, संघ व्यवस्थापन म्हणा, या सगळ्या गोष्टीचा योग्य विचार करत असतं आणि मगच निर्णय घेत असतं. त्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की लगेच टीकेचे आसूड बाहेर काढू नका, त्याची काहीच गरज नसते. आणि शेवटचा मुद्दा, ज्या ज्या वेळेला मी पोस्ट टाकतो, जी कदाचित कधी हिंदीमध्ये असेल, कधी ती इंग्लिशमध्ये असेल, की लगेच कित्येक लोक मला भडाणून सोडतात, मराठीत का नाही करत, मराठीत का नाही करत. मित्रांनो, मैत्रिणींनो, मला मराठीचा खूप अभिमान आहे, पण मला दुराभिमान नाही आहे. मी एक पत्रकार आहे. माझं काम काय आहे तर योग्य उत्तर समोरच्या माणसाकडनं काढून घ्यायचं. ते जर का मराठीत मिळालं तर सोन्याहून पिवळं, कारण मी मराठी वर्तमानपत्रासाठी आणि मराठी टी व्ही चॅनलसाठी काम करतो. ही माझी मातृभाषा आहे, माझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे. पण आता कालचंच उदाहरण घ्या, रवी शास्त्रीला मी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर त्यांनी मराठीत दिलं असतं का? नक्कीच दिलं असतं. पण इतकं सखोल जाऊन त्यांनी विचार करून दिलं असतं का? नक्कीच नाही. त्यामुळे रोहित शर्मा काय, नंतर RaviShastri काय, हे ओरिजिनल मराठी नाही आहेत. मुंबईमध्ये ते राहिल्याने त्यांना मराठी येतं, फक्त विचारांची प्रक्रिया जी आहे ती त्यांची हिंदी किंवा इंग्लिशमध्ये असलं तर त्याच्यात काहीच गैर नाही. मित्रांनो, मैत्रिणींचो, म-, मराठीचा ध्यास तुम्ही ठेवा. मराठी मायबोली एक गोड भाषा आहे आपली, परंतु त्याचा दुराभिमान ठेवू नका. सगळ्यांकडनं तीच अपेक्षा करू नका. भाषा हे संवादाचं माध्यम मानतो मी. आपलं बोलणं दुसऱ्याला कळलं पाहिजे, दुसऱ्याचा विचार आपल्याला कळला पाहिजे, हे भाषेचा दुवा आहे. त्याच्या पुढं जाऊन जर का कोणाला काम करता आलं तर नथिंग लाईक it. पण म्हणून लगेच RaviShastri, काही जण म्हणतात विराट कोहलीला मराठीत प्रश्न विचारा, ही चेष्टा आता पुरे झाली. कारण हे लक्षात घ्या, मी पत्रकार आहे, समोरच्या माणसाकडनं सर्वोत्तम विचार काढून घेणं हे माझं काम आहे आणि तुमच्यापर्यंत पोचवणं हे काम आहे. त्यामुळे एवढेच मुद्दे मांडतो. आता टी ट्वेंटी Cricketचं जे वार्तांकन आहे ते मी अहमदाबादमधनं नाही आहे तर पुण्यामधनं त्याचे विचार मी तुमच्यापर्यंत पोचवीन. तोपर्यंत धन्यवाद.